काय परिस्थिती चालली काय नाही या गोष्टी काय बोलण्यात काही रस नाही. आपल्याला निवडणूक लढायची ही सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे. मग आता आम्ही पण भाजपचे पदाधिकारी जसं अध्यक्ष बसलो, मी आज सगळ्यांना देखता साहेबांना देखता मी घोषित करतो की मी माझ्या पदाचा सर्वप्रथम आजच्या आज राजीनामा देत आहे आणि भाजप पक्ष सोडत आहे. दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही निर्णय घेणार आहे त्यात काही दुमत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला भाजप नको, साधा आणि सिंपल गणित, आपल्याला भाजपनं लढायचं नाही. कारण की ज्या पक्षाचा एकही कार्यक्रम गेले 5 वर्ष साहेब मी तुमच्या बरोबर बी काम करतोय, तुम्ही भाजप पक्षाचा कुठलाच असा कार्यक्रम तालुक्यात नाही की तुम्ही राबवला नाही. तुम्ही मन की बात असू द्या, कुठलेही कार्यक्रम असू द्या, तालुक्यात प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांनी राबवलेले आहेत. त्यामुळं आपल्याला त्या पक्षाकडनं काय अपेक्षा करण्याची काही गरज नाही. आणि बघा, इंदापूर तालुक्यातील जनता ही तुमच्यासाठी खूप काय आहे आणि तालुक्यातील जनतेचा आणि खास करून माझा सुद्धा एक असा सूरज आहे की आपण आता कुठल्याही क्षणाची वाट न बघता हातामध्ये तुतारी घ्यावी आणि 100% आपण विजय होणार आहे. 100.
पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
हम तुम्हारे साथ. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.